माऊल्या तुम्ही हात वर करा. गावात फाईट करायचे, हातात फाईट. टेन्शन नाही घ्या तुम्ही.
याच्यापेक्षा डबल आवाज यायला पाहिजे.
यांच्यापेक्षा डबल आला आला पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. शाबास. पाहिलं नाही नाही म्हणतात माऊल्या, मराव तुमच्याच पोटी जन्माला याव बापा. अरे मजाक नाही सांगत. आता सगळ्यांना तुम्ही काही कमी नाही म्हणलं देवा, तुम्ही चांगलं म्हणलं. हात सगळ्यांनी वर करा, सर्वांना हात वर करा. अहो पाताल पे ताल मिला, काय करायचं? ताल पे ताल मिला. सुंदर म्हणायचं, तालावर म्हणायचं, स्वरात म्हणायचं आणि एक नंबर म्हणायचं. कारण की जेव्हा तुम्ही आवाजानं सुंदर आहात, चेहऱ्यानं सुंदर आहात, तर त्यावेळेस भजनही सुंदर आलं पाहिजे. सबने हात ऊपर करो, शाबास. श्रीराम जय राम जय जय राम राम राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, ला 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 ला, जय जय राम, श्रीराम जय राम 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 जय जय राम, जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.